प्रत्येक लढा होता पेटलेले रान भीमा, गुलामांना दिला तू माणसांचा मान भीमा. तुझा प्रत्येक लढा होता पेटलेले रान भीमा, गुलामांना दिला तू माणसांचा मान भीमा. युगायुगांचा अंधार, युगायुगाचा अंधार भीमा तुझ्यामुळे दूर झाला. युगायुगाचा अंधार भीमा तुझ्यामुळे दूर झाला. काल जे भोगले त्या आसवांचा पूर झाला. काल जे भोगले त्या आसवांचा पूर झाला. आमचे जिने कसले भीमा, आमचे जिने कसले भीमा, मुकी होती वाणी. आमचे जिने कसले भीमा, मुकी होती वाणी. तुझी धडधडली तोफ तेव्हा पेटले रे पाणी. तुझी धडधडली तोफ तेव्हा पेटले रे पाणी. सोसलेस, सोसलेस, झेललेस, पुन्हा पुन्हा वार ते. सोसलेस, झेललेस, पुन्हा पुन्हा वार ते. बांधलेस घरोघरी पिंपळाचे पार ते. बांधलेस घरोघरी पिंपळाचे पार ते. दिला तू धम्म, दिला तू धम्म अन फेडलेस पांग भीमा. दिला तू धम्म अन फेडलेस पांग भीमा. तुझ्यामुळे गातो आम्ही गौतमाला सांग भीमा. तुझ्यामुळे गातो आम्ही गौतमाला सांग भीमा. धन्यवाद.